त्याने केलं पुनरागमन. नवी मालिका येणार प्रेक्षकांच्या भेटीला. मनोरंजन विश्वात एक नवीन मालिका सुरू होणार आहे. जीव झाला येडापिसा या मालिकेतून घराघरात पोचलेला ashok faldesai या नव्या मालिकेत दिसणार आहे. सन मराठी वाहिनीवर लवकरच तुझ्यासाठी तुझ्यासंग या नव्या मालिकेतून एका नव्या प्रेमकथेचा रोमांचक प्रवास सुरू होणार आहे. पहिल्या नजरेतल्या प्रेमाची नाजूक, निरागस आणि मनाला स्पर्श करणारी एक अनोखी कहाणी या मालिकेतून आपल्याला बघता येणार आहे. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित झाला असून प्रेक्षकांनी या प्रोमोला भरभरून उत्स्फूर्त सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. अभिनेता ashok faldesai आणि अभिनेत्री अनुष्का गीते ही जोडी मुख्य नायक आणि नायिकेच्या रूपात मालिकेतून प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. तुम्हाला ही जोडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.